पाटील शाळेजवळील जयवंतनगर येथे नव्याने उभारण्यात आलेल्या श्री विश्वकर्मा मंदिरामध्ये श्री विश्वकर्मा त्वष्टा पांचाळ समाजाच्या वतीने श्री विश्वकर्मा भगवान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता श्री विश्वकर्मा भगवान पूजन, सकाळी 10:30 ते 12:30 यावेळी सत्यनारायण महापूजा करण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते भगवान श्री विश्वकर्मा यांची महाआरती करण्यात आली. यावेळी नगरसेवक संपत बारसकर, श्री विशाल गणेश देवस्थानचे विश्वस्त प्राध्यापक माणिक विधाते, शिवा चव्हाण, सुनील नाळके, उमाकांत भोकरे, विजय गुंदेचा आदी उपस्थित होते. या महाआरतीनंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी श्री विश्वकर्मा त्वष्टा पांचाळ समाज बांधव आणि श्री विश्वकर्मा महिला मंडळ ज्ञाती समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सचिन जगताप यांनी म्हटलं आहे की भगवान श्री विश्वकर्मा हे शिल्पकलेचे निर्माते आहेत. श्री विश्वकर्मा मंदिर हे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. भगवान श्री विश्वकर्माचे मंदिर निर्माण झाल्याने भाविकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. संपत बारसकर म्हणाले की आमदार संग्राम जगताप यांच्या सहकार्याने श्री विश्वकर्मा मंदिर निर्माण झाले आहे. भगवान श्री विश्वकर्मा हे सगळ्यांचे श्रद्धास्थान आहे.
कार्यसम्राट तसेच लोकप्रिय आमदार सन्माननीय संग्राम भैयांनी शब्द दिला होता की आपल्या हे जे समाज मंदिर आहे याच्यासाठी आपण जागा देऊ आणि त्याच्यातून एक सुंदर असं सभागृह मंडप, सभा मंडप इथे डेव्हलप करू. तर भैयांनी दिलेल्या शब्दानुसार संपतदादांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये हे सुंदर अशी वास्तू निर्माण झाली आणि भैयांनी याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये पर्सनली लक्ष घातलं. आणि आज आपल्या जसं सरांनी सांगितलं की भैयांच्या माध्यमातून, संपतदादांच्या माध्यमातून राहिलेले जे काम येतं ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आज कार्यक्रमानिमित्त आमचे बंधू तसेच मार्गदर्शक सचिन भाऊ इथे आले, तर त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीने मी स्वागत करतो आणि भगवान विश्वकर्मा जयंतीच्या सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे.
Shirdi Kopargaon road, Kokamthan, Kopargaon. Number.